असतील तर आदरणीय वंदनीय मोदीजींनी केले, हे आवर्जून या ठिकाणी विनम्रपणे सांगावंसं वाटतं. त्या काळात भरपूर पुन्हा देशभरात काँग्रेसचे, केंद्रात काँग्रेसचं सरकार आहे, वेगवेगळ्या राज्यात काँग्रेसचं सरकार होतं. फक्त दोनच फक्त पक्षाचे होते, अटल बिहारी वाजपेयीजी आणि लालकृष्ण अडवाणीजी. मग थोडं आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आज परिवर्तन घडलं, दोन वर्ण संपूर्ण या देशातला सगळ्यात मोठा पक्ष नव्हे तर संपूर्ण जगभरातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज भारतीय जनता पक्षाची ओळख निर्माण करण्यात झाली. आणि हे एवढं परिवर्तन का घडलं तर त्या काळात फक्त पोकळ घोषणा झाल्या, गरिबी हटाओ देश बचाओ, जय जवान जय किसान. पण बारकाईने आपण जर विचार केले की या भूलतापांना त्यावेळेस फक्त त्याच्या दिल्या गेल्या, त्या त्या फक्त निवडणुकीच्या काळात मतपेटीद्वारे तुमचं मत मिळवण्याकरता दिल्या गेल्या. मतदान झाल्यानंतर ज्यावेळेस सत्तेत आल्यानंतर त्याच्यावरती त्याच्याकडे पाठ फिरवली, या आपल्याला इतिहास सांगतो. पण ज्या घोषणा त्यांनी त्यांनी दिल्या त्या त्याच्यावर अंमलबजावणी कोणी केली असेल तर आज संपूर्ण सहकार्याने केली. गरिबांच्या बाबतीत जरी मोठ्या प्रमाणावर जर पाऊल उचललं असेल तर नरेंद्रजी मोदींनी उचललं. जवानांच्या बाबतीत जे ज्यांच्यामुळे आज आपण संपूर्ण सुरक्षित आहोत त्यांच्याबद्दल ज्या वेगवेगळ्या त्याचबरोबर त्याचबरोबर किसान म्हणजे शेतकरी, या देशातला शेतकरी म्हणजे या संपूर्ण या देशाचा कणा आहे. आणि अशा परिस्थितीत त्याला सक्षम त्यांचं ते सक्षम कसे होतील या दिशेने मोठ्या प्रमाणात योजना देखील आज ठिकठिकाणी वेगवेगळ्या देशभरात वेगवेगळ्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं आज जर दोन्हीची तुलना करायला करायची झाली तर एका बाजूला मोदीजींच्या नेतृत्वाखाली एक नियोजनबद्ध कार्यक्रम त्यांनी जो आखला गेलाय त्याच्यावर विचार विनिमय करून एक प्रगती या दिशेने वाटचाल आपण करत आहोत, हा देश वाटचाल करत आहोत. आणि केवळ या संपूर्ण जगभरात जर मा देशाचं नावलौकिक जर एवढं कधी नव्हतं जेवढं आता आज आहे, ते केवळ आणि केवळ आदरणीय मोदीजींच्यामुळं झाले आहे. कदापि आपण सगळ्यांनी कोणी विसरून विसरता कामा नये. हे झालं महायुती, भारतीय जनता पक्ष आणि महायुती मित्र पक्षांचं. आणि महाविकास आघाडीमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं, अजून सुद्धा त्यांच्यात वाद विवाद होतात कशावरनं, तर अजून कोण पंतप्रधान हे ते म्हणजे काल्पनिक विचार आहे, त्याच्यावरती सुद्धा एकमत होत नाही. आणि मग महा महा विकास आपलं महाविकास आघाडी चुकून मला वाटते स्पेलिंग मिस्टेक झाली असावी, खरं तर महा भकास आघाडी असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण ज्या ठिकाणी अस्थिरता असते त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा त्या ठिकाणी नियोजनाचा अभाव असतो आणि ज्या ठिकाणी नियोजनाचा अभाव असतो त्या ठिकाणी कुठल्याही प्रगती कुठल्याही कुठल्याही प्रगतीच्या मार्गाने वाटचाल न करता अधोगतीच्या मार्गाने वाटचाल हे लोक आपल्याला करायला करताना पाहायला मिळतात. आणि त्यामुळं एक चांगलं स्टेबल गव्हर्नमेंट आज बऱ्याच वर्षापासून नंतर आपल्याला मिळालं. आणि कोणी काय म्हणजे भविष्य सांगण्याचा काय विषयच नाही, मोदीजी पुन्हा सत्तेत येणार आणि मोदी उच्चांक अशी भारताची देशाची प्रगती होणार. हे करत असताना या संपूर्ण मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आजभर आपण संपूर्ण सगळ्या आपण संपूर्ण सगळ्यांनी भरभरून काँग्रेस पक्षाला मतदान केलं.